इतिहासातील स्वर शहर आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपले संविधान अंमलात आलं आणि भारत खऱ्या अर्थानं प्रजासत्ताकांना या ऐतिहासिक दिनाच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो भारतीय संविधान हे केवळ कायद्याचे पुस्तक नाही तर ते आपल्या लोकशाही व्यवस्थेचा आत्मा आहे या संविधानाच्या रचनेमागत परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची दूरदृष्टी बुद्धिमत्ता आणि लोकशाही मूल्यांवरील निष्ठा आहे त्यांच्या प्रयत्नामुळे आपण एका आदर्श संविधानाने समृद्ध झालो आहोत मान्य पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांनी आपल्या देशाला आत्मनिर्भर भारत घडवण्यासाठी या दशकात अनेक महत्वपूर्ण निर्णय घेतले आहेत 2015 पासून सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिवस म्हणून साजरा करून संविधानाचे महत्व जनमानसर पोचवण्याची प्रेरणा त्यांनी दिली आहे राज्यात माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली विकासाला नवी दिशा दिली जात आहे आणि शंभर दिवसाचा कृती आराखडा जाहीर केला आहे या अंतर्गत पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत महत्वाच्या विकास कामांना पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे यासोबतच नागरिकांना जलदगतीने सेवा सुविधा उपलब्ध करून देणे हा देखील या उपक्रमाचा भाग आहे महाराष्ट्राचं आणि मराठवाड्याचा इतिहास इतिहासात आपला लातूर जिल्ह्याचे विशेष महत्व आहे विविध क्षेत्रात नावलौकिक असलेल्या जिल्ह्याचे पालकमंत्री पद माझ्याकडं आले आहे त्याचा मला वैचारिक अधिष्ठान व सांस्कृतिक श्रीमंती ही या जिल्ह्याची एक ओळख आहे बंधू भगिनीनो आपण मराठवाडा मुक्ती संग्राम लढ्याचा इतिहास विसरू शकत नाही आपल्या स्वातंत्र्यासाठी अनेकांनी जीव जीव, जीव गमावे लागला ही लढाई आपल्या संविधानाची स्वातंत्र्य समता आणि न्याय मूल्यांचे महत्व अधोरेखित करणारी होती या लढ्यात लातूर जिल्ह्याचं योगदान अत्यंत महत्वपूर्ण आहे आपल्या जिल्ह्यात जलयुक्त शिवार अभियानाचा टप्पा दोन सुरू करण्यात आला आहे त्यातून एकशे अठ्ठावीस गावांमध्ये एकशे त्रेचाळीस कोटी एकोणसाठ लाख रुपयांची कामे प्रस्तावित आहेत त्यापैकी सुमारे दोन हजार एकशे बेचाळीस कोटीची कामे ही पूर्ण झाली आहे उर्वरित कामे प्रगती पथावर आहेत जलसंधारणाची कामे केली जात आहेत गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार योजनेतनं तलावाची साठवण क्षमता लाखो लिटरची भर पडली आहे कृषी पंपांसाठी मुख्यमंत्री वीज सवलत योजना राबवल्यामुळं जिल्ह्यात जवळपास एक लाख अडतीस हजार शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय शेतकऱ्यांना सरकारी योजनांची जलद आणि सोप्या पद्धतीने लाभ देण्यासाठी केंद्र शासनाने ऍग्रीस्टॅग योजना सुरू केली आहे यामध्ये शेतकऱ्यांना फार्मर आय डी देण्यात येत दे असून त्यासाठी जिल्ह्यात मोहीम स्वरूपामध्ये शिखरांचे आयोजन केले जात आहे महिला सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री लाडकीबाई योजना आणि लेख लाडकी योजनेसाठी उपक्रम प्रभावीपणे आणली जात आहेत हक्कांपेक्षा कर्तव्य मोठी असतात या उक्तीप्रमाणे आपल्या जिल्ह्याचा आणि देशाचा विकास करण्यासाठी आपण सर्व सर्वांनी एकत्र येऊन काम करायला हवे संविधानाची शिकवण स्वातंत्र्य लढ्याचे बळ आणि लोकशाहीची शक्ती ज्याच्या आधारे आपण एक भारत श्रेष्ठ भारत घडवू शकतो संविधानाच्या मार्गदर्शक तत्वांचा आदर करत भारताला जगातील सर्वश्रेष्ठ राष्ट्र बनवूया धन्यवाद जय हिंद जय संविधान जय महाराष्ट्र धन्यवाद